April मे नव्याण्णव या चित्रपटाचा टीजर प्रेक्षकांच्या भेटीस आल्यापासून या चित्रपटाची सध्या सगळीकडे चर्चा रंगली आहे. या चित्रपटाविषयी प्रेक्षकांच्या मनात चांगलीच उत्सुकता निर्माण झाली आहे. या चित्रपटाच्या नायिकेविषयी देखील सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली असून ही नायिका खूपच दिसायला छान असल्याची चर्चा सगळ्यांमध्ये रंगली आहे. ही अभिनेत्री ही एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची मुलगी असून तिचे आजी आजोबा तसेच तिचे वडील देखील या क्षेत्रात कार्यरत आहेत. ही अभिनेत्री आणि तिच्या कुटुंबियाविषयी आज तुम्हाला सांगणार आहोत. ही अभिनेत्री ही साजरी जोशी असून तिची आई rutuja deshmukh या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. rutuja deshmukh यांनी अनेक चित्रपट मालिकांमध्ये काम केलं आहे. त्यांचे पती शिरीष जोशी हे देखील प्रसिद्ध दिग्दर्शक आणि गायक आहेत. साजरी ही तिची आई ऋतुजासारखीच दिसायला सुंदर असल्याचे नेटिझन्सचे म्हणणं आहे. ऋतुजा ही बालपणापासूनच अभिनय क्षेत्रात असून तिचे आई-वडील देखील या क्षेत्रात कार्यरत आहेत. ऋतुजाचे वडील हे अभिनेते अविनाश देशमुख असून तिची आई ही अभिनेत्री स्वाती देशमुख आहेत. दोघांनीही रायगडला जेव्हा जाग येते या नाटकात एकत्र काम केलं होतं. आता साजरी देखील तिच्या कुटुंबाच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात तिच्या कारकिर्दीला सुरुवात करत आहे. साजरी देखील ऋतुजाप्रमाणे एक यशस्वी अभिनेत्री होईल अशी नेटिझन्सची अपेक्षा आहे. साजरीने कॉलेज जीवनात अनेक नाटकांमध्ये काम केलं आहे, पण चित्रपटात काम करण्याची ही तिची पहिलीच वेळ आहे. एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटात ती मुख्य भूमिका साकारणार आहे. या चित्रपटात ती जाई या भूमिकेत दिसणार आहे. सुट्टीची धमाल मस्ती या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. एप्रिल मे नव्याण्णवचा टीझर तुम्हाला कसा वाटला आणि त्यात साजरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.